6.25, 6.5, 700, 725, 750, 775, 775 रुपये, 800 रुपये, 825 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 60 रुपये, 860 रुपये माल येतो. किडका 1 रुपये, 70 रुपये, बरोबर, 70 रुपये, 870 रुपये, 870 रुपये माले, 870 रुपये, 870 रुपये दुसरेचे 870 रुपये, 80, 900 रुपये, 900, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये मांढरे एक राजू 200, 250 रुपये, 250 रुपये दुसरीकडे 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75, 295, 90, 320 रुपये, 320 रुपये मांढरे.
हे चुकत आहे, हे चुकत आहे.
आटकर ए आटकर 100 किती रुपये, 60 रुपये, 70 रुपये किलो, 80 रुपये, 90 रुपये किलो, 95, 100 रुपये किलो, 101 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 115 रुपये किलो, 116, 20 रुपये किलो, 120 रुपये किलो, 120 रुपये राजू अनारस. 8 रुपये, 8 रुपये, 18, 18, 8 रुपये किलो, 18, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 11, 12 रुपये किलो, 13, 14 रुपये किलो माले माल इकडे बघून घ्या माल. 14, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, किडका अजिबात न, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, जाऊन देऊ, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 5, 22 रुपये किलो, 20 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 माले, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये मांडे. इकडे एक रुपये किलो भेंडी आहे, 17, 18 रुपये किलो भेंडी, 18, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो भेंडी, 18, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये माले, 33 रुपये, 34 रुपये, 37 रुपये, 38, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 2-4 ठिकाणी झाले. 46, 46, 46, 47, 47, 47 रुपये, 47 रुपये, 47 राजू अनारसे 22 रुपये किलो, 25 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो आंबट, 30 रुपये किलो आंबट, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो आंबट, 32 रुपये तुमचे नाही, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34, 35 रुपये, 36 रुपये राजूला 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये, 5 रुपये माले, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 11, 12, 13, 13 रुपये, 14, 15, 16, 17, 18, 20, 21, 22 रुपये, 23 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 28, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 30 रुपये. राजू अनारसे एक टाक, चव्हाण एक टाक रुपये किलो, 12 रुपये किलो, 12, 13, 14, 15, 16, 16 रुपये एक, एक याला एकदा 15, 16 रुपये किलो, 16 रुपये, 17 रुपये किलो, 17, 20, 21, 22, 22 रुपये. बारीक माल येतो. 22 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये. तोडमास रुपयाला मुगड, 40, 50 रुपयाला मुगड, 50 रुपये, 60 रुपयाला मुगड, 70 रुपये, 70 रुपयाला उक्त कॅरी, 70 रुपये, 75 रुपयाला मुगड, 75, 80, 80 रुपये, 80, 80 रुपयाला कॅरेट, 80, 80 रुपये. चला उरमडे, 80 रुपये, 80 रुपयाला मुगड, 80, 80 रुपये, नुसते 80, 80 रुपये. बोलायचं कोणाला? 80, हे एकच कॅरेट आहे. 80 रुपये, 80 रुपये, 80, 90, 90 रुपये, 100, 100, 5 रुपये, 10 रुपये, 110, 15 रुपये, 115, 115, 20, 120, 120, 25, 30, 135, 140, 55, 155, 155, 100 जाऊन देऊ, 155, 155 रुपये. आकडे बाई वांढरे एकच आहे. 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, नुसते 40 चालू आहेत. 40 रुपये, 40 रुपये. कोणाला बोल? 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75, 75. भाभीला मांढरे चांदा, चांदा भाभी 75, 40 रुपये, 40 रुपयाला मुगड, 50 रुपयाला मुगड, 50 रुपये, 50 रुपये, 50, 60 रुपये, 60 रुपयाला, 60, 60. चला वांगे गेला करेल 150, 200 रुपयाला करेल, 200, 225 रुपयाला करेल, 200, 230, 50 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350, 375, 400, 425, 450, 475, 500, 525, 550, 575, 600 रुपयाला करेल, 625 रुपये, 650 रुपये, 675 रुपये, 675, 675 रुपये, 675, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपयाला करेल, 700, 700. ए तोडमाल, ए तोडमाल, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 725, 700, 7.25, एक नंबर क्वालिटी आहे. 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये मांडरे. 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये किलो, 19, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, किलो दोडका, 25 रुपये किलो दोडका, 26 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये किलो, 37, 38, 40 रुपये किलो दोडका, 50 रुपये, 51, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61, 65, 66, 67, 68, 69 रुपये, 70 रुपये किलो, 70, 70 रुपये दोडका, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये किलो, 70 रुपये, 70 रुपये राजू.
ए राजू, राजू अनारसे रुपये, 70 रुपये, 70 रुपये. चला पोपट, 70 रुपये किलो, 70 रुपये किलो. चारच पाचच दोडके दे. 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 78 रुपये, 78 रुपये. क्वालिटी 78 रुपये, 78 रुपये, 78. तुला बोलायचं का? 78 रुपये मांडरे. एक 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये. कावळा माले त्यांनी 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये, 40 रुपये. बोलायचं कोणाला? 40 रुपये किलो, 40 रुपये, 41, 43, 44 रुपये, 44, 45 रुपये किलो, 45 रुपये. तुम्हाला बोलायचं का? 45 रुपये, 45 क्वालिटी, 45 रुपये, 45 जाऊन देऊ. 45, 40 रुपये, 45 रुपये, 45, 45. तुला बोलायचं का? पटकन. 40, 45, 46 मांडू का? 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 46. ज्याला लागेल त्याला. 20, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो. काकडी 25, 25 रुपये काकडी 25. तुला बोलायचं का? 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25. नाही बदला नाही. 25 रुपये, 25 रुपये. दुसऱ्याचे 26 रुपये, 27 रुपये, 27, 28 रुपये, 28 रुपये, 28 रुपये. बोलायचं 28 रुपये मांडरे. भुसा किलो, 40 रुपये किलो, 40, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 65 रुपये किलो, 65 रुपये, 65 रुपये, 65, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 70 रुपये किलो, 70, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 75 रुपये, 75 दोघाचे नाहीत, 76 रुपये, 77 रुपये, 77 रुपये, 78, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 84, 85, 85 रुपये किलो, 85 रुपये किलो, 86 रुपये किलो, 87 रुपये किलो, 87 रुपये, 87, 88, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये किलो. गवार 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 94 रुपये, 94 गवार 94 रुपये, 94, 95 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 96 रुपये मांजरे भोसारी. 12, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 15, 15, 15 रुपये मांजरे. 100 रुपये किलो, 100 रुपये. 36, 37, 38, 40, 41, 20, 45, 46, दोघाचे 47, 47, 47 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 मांडरे बरं. 75 रुपये, 76 रुपये किलो, 77 रुपये, 77 रुपये, 77 रुपये, 77 रुपये. दोघाला एक एक घ्यायचं मांडरे दोघाला. 35, 40, 41, 45, 45, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 46 दुसऱ्याचे नाही. 46 रुपये, 46 रुपये, 46 रुपये. उरमुडे एक मान, डीके एक मान. 75, 80, 85, 90 रुपये किलो, 95, 100 रुपये किलो, 110 रुपये किलो, 110 11, 111 12, 113, 114, 115, 120, दोन ठिकाणी 120, 21, 121, 122, 122, 23, 123, 123 तिकडे गेले, 123, 123, 123, 123, 20, 123 रुपये किलो गावार, 123 मानवा केदार मामा 1, 21, 22, 23, 24, 25, 26, 30, 31, 40, 40 रुपये किलो, 41, 42, 43, 43, 44, 44, 44, बोलाय तुला 45, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये ठीक आहे मांडरी, 33 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38, 39, 40, 41, 42, 42, 42 दुसऱ्याचे 43, 43, हा 45, 45, 46, 46, 46, 46 रुपये, 31 रुपये, 31 रुपये.
40, 42, मान 45, मान 45, 35, मान 38.
किती बॅग आहे रे? रुपये किलो, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55, 55 रुपये, 55 रुपये, 55, 56 रुपये, 56, 57 रुपये, 57 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 58 रुपये, 58 इकडे 58 रुपये, 58 रुपये, हा 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62 रुपये, 62, 62, 62 इकडं, 62, 62, 62 रुपये, 62 रुपये मांडरी, 36 रुपये किलो, 37, 38 रुपये किलो, 39 रुपये, 40 रुपये किलो, 41 दोन ठिकाणी, 42, 43, 43 रुपये, 44, 44, 45, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये. थोरातला एक टाक रेकामा किलो, 33, 34 रुपये किलो, 34, 34 रुपये, 34, 35 रुपये, 35, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये किलो, 36, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये.
उरकी जाय, उरकी जाय, उरकी जाय दर्शिक.
एक बर्डे टाक, 1 लक्ष 39, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 40 रुपये, 40 रुपये. तुझे नाहीत भाऊ, 40 रुपये. हा पाहून घ्यायचे. 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, भोसर रुपये, 40 रुपये, 41, 42 रुपये, 42, 43 रुपये, 44, 45 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45 दुसऱ्याचे आहेत, 45 रुपये, 45 रुपये नाही आहेत, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 47 बोलायचं का?
मान भोसारी मान लाय दळी हे काय करतो? लाईन वर लागली का?
47 रुपये लक्ष्मण भोसरी एकटा.